राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस जिल्हाभर उत्साहात पार पडला. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय नामदार अनिल पाटील साहेब व डॉक्टर अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील ग्रामीण रुग्णालयात कुपोषित बालकांना, गरोदर मातांना व इतर रुग्ण यांना रतनदादा पाडवी, माजी समाज कल्याण सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य नंदुरबार यांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. उपस्थित डॉक्टर संतोष परमार, डॉक्टर कपिल पावरा, केवजी पाटील, मातीन कुरेशी, रोहिदास पाडवी, प्रितेश कुमार पाडवी, मनोज पाडवी, मोतीराम गवळे, सरदार गवळे, कागड्या वळवी व उपस्थित कार्यकर्ते होते. नंदुरबार जिल्हा shahada शहरमा नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा वाढदिवसानिमित्त व नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अनिल भाईदास पाटील व नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली shahada शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शालेय विद्यार्थिनींना वही व पेन वाटप करण्यात आले व shahada शहरातील प्रशिक्षित बहुउद्देशीय प्रक्षिक बहुउद्देशीय परिसरात वृक्ष लावण्यात आले. यावेळी shahada शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, महिला जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग अलकाताई जोंधळे, shahada शहर उपाध्यक्ष चुडामन सूर्यवंशी, रविभाऊ तिरमले, कृष्णा बडे, गणेश चव्हाण, समज शहा, विनोद कुंवर, विजया पाटोळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.